दुधी भोपळ्याची भाजी म्हटलं की सर्वजण सर्रास नकोच म्हणतात. म्हणजे आमच्या घरात तरी दुधी भोपळ्याची भाजी कोणाला आवडत नाही जास्त. मग त्यांच्यासाठी मी ही रेसिपी केली आहे. तुम्हाला आवडते का बघा. अशी जर तुम्ही रेसिपी केलात तर दुधी भोपळ्याची भाजी आठवड्यातून 3-4 वेळेस तर नक्की करून खाचाल. हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. चला मग आता आपण मस्तपैकी रेसिपी बनवूया. अशा प्रकारे जर तुम्ही दुधी भोपळ्याची भाजी केलात तर तुमच्या घरामधील दुधी भोपळा सारखंच संपणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक अख्खा दुधी भोपळा खिसून घेतला आहे, वरच्या साल काढून खिसून घेतला आहे. आता मी त्यातील पाणी काढून घेते पिळून. असं व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं. सर्व पाणी पिळून झाले. आता हे पाणी साईडला करून देते. दुधी भोपळ्यातील पाणी सर्व गाळून काढले आहे, तुम्ही बघू शकता. हे पाणी साईडला ठेवते आणि आता आपण दुधी भोपळ्यामध्ये एक कांदा खिसून घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली, परत त्यामध्येच लसूण घेते. 2 ते 3 पाकळ्या खिसून घेणार आहे, ठेचून घातला नाही लसूण. लसूण असा मस्तपैकी खिसून झालाय. आता यामध्ये मी 2 वाटी बेसन टाकून घेते. बघा, तुमची दुधी जेवढी मोठी आहे त्याप्रमाणे त्यामधील पाणी काढून बेसन किती बसतंय त्याप्रमाणे मिक्स करून घ्या. आता त्यामध्ये लाल तिखट चवीनुसार, हळद 1 चमचा छोटा, थोडेसे 1 चमचा धनिया पावडर, आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे. बेसन पीठ सर्व मिक्स करून घेणार आहोत. जर आपल्याला हे पाणी दुधी भोपळ्यातील लागलं तर साईडला ठेवून देऊया.
तर मला पाणी लागणारच नाही. दुधी भोपळ्यामध्ये 2 वाटी बेसन मिक्स होतं माझ्या. दुधी भोपळा तेवढा पण मोठा नव्हता, मीडियम साईजचा होता. तुम्ही बघू शकता सर्व पीठ व्यवस्थित भिजलं आहे आणि मसाले पण मिक्स झालेत. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करणार आहोत. तुम्हाला जेवढी छोटी साईज करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. छोटे छोटे गोल करून घेते सर्व. सर्व गोल करून साईडला ठेवून देते. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणी करण्यासाठी इथे मी अद्रक, लसूण, एक कांदा, एक टोमॅटो आणि कढीपत्ता घेतला आहे. अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटो हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. याची आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. यामध्ये थोडासा कढीपत्ता पण टाकलाय. हे अशा प्रकारे ग्रेव्ही बनवून घेऊया. आता जे आपण गोल करून ठेवलेले गोळे होते ते सर्व गोळे तळून घेणार आहेत. हे जे गोळे आहेत ना ते थोडेसे मीडियम गॅसवरच तळून घ्या, म्हणजे व्यवस्थित पीठ आपलं तळलं जातं. फास्ट गॅसवर वरचा वरचा भाग तळला जातो आणि मध्ये कच्चा राहण्याची शक्यता असते. आता व्यवस्थित मी अशा प्रकारे तळून घेतले आहेत सोनेरी कलर येईपर्यंत. दुधी भोपळ्याचे भज्जे सर्व तळून झाले आहेत. मी आता फोडणी देते भाजीला. भाजीला फोडणी देण्यासाठी एक माप तेल ओतले. आता त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली आहे. 1 चमचा जिरे टाकले. 2 तुकडे दालचिनीचे, 2 लवंगा टाकून घेतले. 2 विलायची टाकून घेते. म्हणजे थोडासा मी खडा मसाला टाकून घेतला आहे यामध्ये. आता हा सगळा खडा मसाला मस्त तळला आहे. त्यामध्ये आता ग्रेव्ही टाकून घेतली.
ग्रेव्ही मस्त तेलामध्ये शिजू द्या. यामध्ये थोडंसं काळं तिखट टाकून घेते. काळं तिखट नसेल तर कांदा लसूण मसाला टाकून घ्या. चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धनेपूड, सगळं आता व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया. मस्त अशी फोडणी तयार होऊ देऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. नंतर यामध्ये कढीपत्ता पण टाकून घेते. गरम मसाला 1 चमचा टाकून घेते. आपला मसाला किती सुंदर दिसतोय, कलर पण खूप सुंदर सुटला आहे. आता पाणी पण सर्व आटलंय, तेल सुटलंय मसाल्याला. त्यामध्ये आता आपण पाणी ओतून घेऊया गरम. थोडंसं कोमट पाणी होतं ते टाकून घेतले. जास्त गरम असेल तरी पण चालेल. मस्त 2 ग्लास मी पाणी ओतून घेतले आहे. तुम्हाला यापेक्षा थोडीशी जास्त भाजी करायची असेल तर एखादा कांदा जास्त घाला ग्रेव्ही करताना. आता मस्तपैकी आपल्या भाजीला उकळी फुटले. त्यामध्ये मी जे भोपळ्याचं पाणी ठेवलं होतं ना ते पण टाकून घेतले आहे. भोपळ्याचं पाणी फेकून द्यायचं नाही, भाजीमध्येच ओतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं जे पूर्ण मसाला पाणी व्यवस्थित असं मस्त झालेलं आहे. त्याला चांगली उकळी फुटले. आता उकळी फुटल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जे भज्जे तळून घेतले आहेत ह्याचे भोपळ्याचे ते टाकून घेऊया. मस्तपैकी आता ह्याला 15 ते 20 मिनिटं शिजू द्या. दुधी भोपळ्याची जर तुम्ही अशी भाजी केलात तर दुधी भोपळ्याची सारखंच भाजी करून खाल. मला तर खूप आवडली होती ही सुरुवातीला ज्यावेळेस मी भाजी बनवली होती त्यावेळेस मी सारखंच करते ही भाजी. 10 मिनटं शिजवण्यासाठी ठेवले होते. तुम्ही बघू शकता मस्त आपले दुधी भोपळ्याचे भज्जे यामध्ये शिजले आहेत व्यवस्थित.
अशा प्रकारे छानपैकी शिजवून घ्यायचं. भाजी खूप भन्नाट आणि झणझणीत होते. तुम्ही अशा प्रकारच्या जर घरात भाज्या केलात ना, तुम्ही नॉनव्हेज विसरून जाल. अशा झणझणीत चमचमीत भाज्या करून द्याल ना, घरात नॉनव्हेज कोण खायला मागणारच नाही. दुधी भोपळ्याची भाजी तयार झाली, त्यावर मी कोथिंबीर टाकून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते. चला मग आता मस्तपैकी दुधी भोपळा आणा बाजारातून आणि दुधी भोपळ्याची अशी भाजी करून मला कमेंटमध्ये सांगा की तुमची दुधी भोपळ्याची भाजी कशी झाली होती ते. मस्तपैकी झणझणीत भाजी तयार झाली आहे. त्यासोबत मस्त ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी करू शकता आणि मस्त भाजी खाऊ शकता. बघा तुम्ही, एकदम टेस्टी आणि एकदम सुंदर भाजी लागणार आहे. अशाच नवीन रेसिपीसाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.